उन्हाळा आला की आपल्या सर्वांनाच माठातील थंडगार पाणी प्यावंसे वाटते. तर माठ विकत घेताना कोणत्या प्रकारचा माठ घ्यावा, तसंच कोणत्या रंगाचा माठ घ्यावा, माठातील पाणी पिण्याचे फायदे, फ्रीजपेक्षा थंडगार पाणी माठामध्ये देखील थंड कसे करावे, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी मी काळ्या रंगाचा माठ घेतलेला आहे. शक्यतो मी म्हणेल की माठ घेताना काळ्या रंगाचाच माठ घ्यावा. काळामाठ हा कातळापासून म्हणजेच काळ्या दगडापासून बनलेला असतो आणि काळा दगड हा खूप थंड असा असतो, त्यामुळे माठ निवडताना शक्यतो काळ्या रंगाचाच माठ निवडावा. तर ह्या माठाचा आतील भाग खरखरीत आणि वरील भाग छान गुळगुळीत असा आहे. आतील भाग खरखरीत असला की समजायचं हा माठ मातीपासूनच बनवलेला आहे, अजिबात त्यामध्ये सिमेंट किंवा POP mix केलेली नाही. POP किंवा सिमेंट मिक्स करून माठ तयार केला की आतून देखील तो गुळगुळीत असा असतो आणि त्यामुळे अजिबात हा माठ पाझरत देखील नाही आणि पाणी हवे तसे थंड देखील होत नाही. त्यामुळे माठ घेताना वरून छान गुळगुळीत आणि आतून खरखरीत असला की समजायचं इथं परफेक्ट असा हा माठ आहे. त्यामुळे माठ छान पाझरला देखील जातो आणि पाणी देखील फ्रीजपेक्षा खूप थंड असे होते. ह्या सर्व टीप लक्षात घेऊन माठ निवडला की फ्रीजपेक्षा थंडगार पाणी माठामध्ये थंड होईल. चला तर आता आपण हा माठ स्वच्छ धुवून घेऊयात. तर सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ पाण्याने हा माठ छान धुवून घ्यायचा आहे, कारण की माठाला काही रंग किंवा काजळी लागलेली असते. तर अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने एकदा माठ धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या काथ्याला आपण थोडंसं मीठ लावून हा माठ स्वच्छ प्रकारे अशा प्रकारे आतून आणि बाहेरून छानपैकी घासून घेणार आहोत. माठ घासत असताना साबण किंवा निरम्याचा अजिबात वापर करायचा नाही. अशा प्रकारच्या मिठानेच हा माठ आतून आणि बाहेरून छानपैकी घासून घ्यावा. तर माठ हा आतून घासत असताना हलकासा जोर लावून हा माठ घासून घ्यावा, त्यामुळे छानपैकी माठातील छिद्रही ओपन होतात आणि महत्त्वाचं म्हणजे छिद्र ओपन झाल्यामुळे माठ छान पाझरला जातो आणि त्यामुळे पाणी खूप थंडगार असे होते. छानपैकी आतून आणि बाहेरून हा माठ प्लॅस्टिकच्या काथ्याने घासून घेतल्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने आपण हा धुवून घेऊयात. माठ घासण्यासाठी प्लॅस्टिकचा काथा किंवा नारळाचा काथ्या वापरला तरी चालेल, अजिबात तार वापरू नये. जुना माठ देखील अशाच प्रकारे घासावा. 1 ते 2 चमचा मिठामध्ये छानपैकी हा माठ इथे माझा घासून झालेला आहे. मिठाने घासून आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यामुळे छानपैकी हा स्वच्छ माठ इथे निघालेला आहे.
स्वच्छ पाण्याने हा माठ धुवून घेतल्यानंतर कडकडीत उन्हामध्ये एकदा पालथा आणि एकदा सरळ करून आपल्याला एक दिवसभर छानपैकी हा माठ वाळवून घ्यायचा आहे. पालथा माठ छान वाळवून घेतल्यानंतर मी तो अशा प्रकारे सरळ करून पुन्हा एकदा कडकडीत उन्हामध्ये छानपैकी हा वाळवून घेणार आहे. तुमच्याकडे ऊन नसेल तर गॅसवरती हा थोडासा माठ तुम्ही वर खाली करून छानपैकी गरम करून घेतला तरीही चालेल. कडकडीत उन्हामध्ये किंवा माठ हा गरम करून घेतल्यामुळे माठाची काही छिद्र जी ओपन झालेली नसतात ना, त्यामुळे ती ओपन होतात आणि महत्त्वाचं म्हणजे छिद्र ओपन झाल्यामुळे माठ देखील छान पाझरला जातो आणि पाणी देखील खूप थंड असे होते. माठ समजा तुम्ही गॅसवरती गरम करून घेतला की तो पूर्ण थंड झाल्याशिवाय त्यामध्ये पाणी भरू नये. कडकडीत उन्हामध्ये हा माठ वाळवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता साधेच नळाचे पाणी भरून आपण आता झाकण ठेवून हा माठ एका दिवसासाठी बाजूला ठेवून घेऊयात. माठामध्ये एक दिवस पाणी भरून ठेवले की माठाला काही मातकट वास असेल ना तो देखील निघाला जाईल. तर ह्या ठिकाणी छानपैकी काटापर्यंत मी माठ भरून घेतलेला आहे आणि माठाचा वरील जो भाग आहे ना तो देखील छान ओलसर झालेला आहे. आता आपण एका दिवसासाठी बाजूला ठेवून घेऊयात. तर एका दिवसानंतर पहा छान काटापर्यंत आपण हा माठ भरून घेतलेला होता, परंतु आता थोडेसे पाणी त्यातले कमी झालेले दिसत आहे ना. माठ हा आपला छानपैकी पाझरत आहे, ही त्याची एक महत्त्वाची खूण आहे. आता हे माठातील पाणी आपण पूर्णपणे ओतून घेऊयात. माठातील पाणी पूर्णपणे ओतून झाल्यानंतर हा माठ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता हा माठ धुत असताना अजिबात कात्याचा किंवा मिठाचा वापर करण्याची गरज नाही, फक्त पाण्याने आतून आणि बाहेरून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने हा माठ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पिण्यायोग्य किंवा फिल्टरचे पाणी आता आपण ओतून घेऊयात. माठ घेताना माठाच्या रंगापासून ते माठ कशा प्रकारे वापरावा या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच मिळाले असतील. मी सांगितलेला टीप लक्षात घेऊन तुम्ही एकदा माठ वापरला की फ्रीजपेक्षा खूप थंड असे पाणी त्यामध्ये थंड होते, अजिबात तुम्ही फ्रीजचे पाणी पिणार देखील नाही. तर ह्या ठिकाणी काटापर्यंत मी माठ भरून त्यावरती झाकण ठेवून घेतलेले आहे. तर माठ हा पूर्णपणे भरून झाल्यानंतर हलकेसे ओले केलेले सुती कापड मी माठावरती अशा प्रकारे पसरून घेणार आहे. सुती कापड हे माठावरती अशा प्रकारे पसरून त्यावरती पाणी घालून घेतल्यामुळे छानपैकी माठ हे बाहेरून देखील ओलसर राहते आणि त्यामुळे आतील पाणी देखील खूप थंड असे होते. कापड कोरडे पडले की नंतर त्यावरती अशा प्रकारे ग्लासने थोडे पाणी घालून पुन्हा कापड हे ओलसर करून घ्यावे, त्यामुळे फ्रीजपेक्षा खूप थंडगार असे हे पाणी तयार होते.
माठ निवडण्यापासून ते वापरेपर्यंत या सांगितलेल्या टीप तुम्ही लक्षात ठेवून हा माठ पाण्यासाठी वापरला तर तुमचे देखील पाणी फ्रीजपेक्षा खूप थंड होईल. तर तुम्ही देखील ह्या उन्हाळ्यामध्ये अशाच प्रकारे माठ वापरा आणि माठामधील पाणी कशा प्रकारे थंड झाले नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.